नमस्कार मैत्रिणींनो, नेहास रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण हेल्दी अशी रेसिपी आज बघणार आहे आप्पेची. ह्याच्या आधी आपण रव्याचे आप्पे बनवले आणि आता आपण नाचणीपासून आणि ब्राऊन राईसपासून आप्पे बनवणार आहे. एकदम इन्स्टंट आणि पटापट पण होते ही आप्पे रेसिपी, जी सकाळच्या तुम्ही नाश्त्याला, ब्रेकफास्टसाठी, तुमच्या डाएटच्या ब्रेकफास्टसाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी पण ही रेसिपी तुम्ही यूज करू शकता आणि इन्स्टंट आहे. चला तर मग आप्पे रेसिपी बनवूया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसेल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्याबरोबर बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. आप्पे बनवायला हे ब्राऊन राईस घेतले मी. हे ब्राऊन राईस दोन वाट्या ब्राऊन राईस घ्यायचे. त्याच मापाने ही नाचणी घेतली आहे, ती पण दोन वाट्या घ्यायचे आणि एक वाटी उडदाची डाळ घ्यायची. दोन वाट्या ब्राऊन राईस, दोन वाटे नाचणी आणि एक वाटी उडदाची डाळ. हे तिन्ही जिन्नस स्वच्छ धुवायचे आहेत पाण्याने आणि आठ ते दहा तास किंवा रात्रभर पाण्यात भिजत घालून ठेवायचे आहेत, म्हणजे ते सॉफ्ट झाले चांगले की मिक्सरला चांगले ग्राइंड पण होतात, म्हणून रात्रभर भिजत घालायचे आहेत त्यांना. सर्व मिक्स करूनच चार पाच वेळा स्वच्छ धुतले आहे मी आणि हे आता झाकून ठेवणार आहे. सात ते आठ तास झालेत. हे तिन्ही वस्तू मी एकत्र भिजत घातलेल्या, छान नरम झाले आहेत. आता ह्या दरदरीत मिक्सरला वाटून घ्यायच्या आहेत पेस्ट करून. थोडी जाडच पेस्ट करायची, एकदम बारीक पेस्ट नाही करायची आहे. मिक्सरमध्ये घेऊन थोडं दरदरीत वाटून घेऊया. अशी घट्ट अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे दरदरीत. आता त्याच्यामध्ये हे दोन चमचे दही टाकते मी. दही टाकून मिक्स करून दहा मिनटं ठेवून द्यायचं आहे. दही टाकून छान मिक्स करून घेतलं आहे मी. आता पंधरा मिनटं ह्याला झाकून ठेवून देऊया. पंधरा मिनटं झाली आहेत. आता याच्यामध्ये आपण कांद्याची आणि फोडणी टाकूया. आता फोडणीसाठी हा एक कांदा कापला आहे मी, दोन मिरच्या आहेत छोट्या, कढीपत्त्याची दहा एक पानं घेतली आहेत, हे गाजर आहे अर्धा इंच आणि अर्धा इंच हे आलं किसून घेतलं आहे आणि कोथिंबीर आहे आणि राई जिरं घ्यायचं आहे फोडणीला आणि हिंग. कढई ठेवली आहे गॅसवर, त्यात एक चमचा तेल टाकते मी, एक चमचा राई टाकते त्याच्यात. राई चांगली तडतडायला द्यायची. राई तडतडली की जिरं टाकायचं आहे एक चमचा. जिरं आलं की त्याच्यावर एक कांदा टाकायचा आहे. कांदा, हिरवी मिरची आणि कढीपत्ता सर्व टाकून घ्यायचं आहे.
कांदा तेलावर थोडासाच परतायचा आहे, आपल्याला जास्त गुलाबी करायचं नाही आहे, त्याचा कच्चापणा जाईपर्यंतच परतायचं आहे. आणि त्याच्यावरच हे आलं टाकायचं आहे किसलेलं, हिंग टाकायचं आहे छोटा एक चमचा आणि हळद टाकायची आहे छोटा चमचा. मिक्स करून घ्यायचे सर्व. आता याच्यावर किसलेलं गाजर पण घालायचं आहे, ते पण परतून घ्यायचं आहे. अजून तुम्हाला कसल्या भाज्या पाहिजे असल्या त्या पण टाकू शकता तुम्ही, शिमला मिरची, मटार. गाजर टाकून छान मिक्स करून घेतलं आहे. एक मिनटच परतायचं आहे. आता ही फोडणी आपल्याला ह्याच्यावर ओतायचं आहे, गॅस बंद करायचा आहे. ह्याच्यावर ओतून मिक्स करून घ्यायचे. सर्व फोडणी ओतून घेतली मी. आता हे ह्याच्यात मिक्स करायचं आहे चांगलं. कोथिंबीर घालायचे आवडीनुसार, मीठ घालायचं आहे एक चमचा, एक चमचा आणि थोडंसं घालते मी, चमच्याची साईज माझी लहान आहे. ते सर्व मिक्स करून घ्यायचं आहे बॅटर. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व आपण हे मिक्स करून घेतलं आहे. आता याच्यात इनो टाकते मी एक पॅकेट, आणि त्याच्यावर थोडंसं पाणी ओतायचं आहे आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. इनो घालून छान मिक्स करून घेतलं आहे मी. हे आप्पे पात्र आपलं तापलं आहे, त्याच्यावर छोटं छोटं चमचा मी थोडं थोडंसं तूप टाकते. छोटा छोटा चमचा आप्पे टाकायचे आहेत. सर्व टाकून घेतलेत मी एक एक चमचा. आता एक मिनटं याच्यावर झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे. एक मिनटं झालं आहे, गॅ झाकण काढून बघूया. वरून थोडं थोडंसं तूप अजून टाकूया याच्यावर. तेलात पण तुम्ही पाहिजे तर बनवू शकता हे. आता हे पलटी करून बघूया.
असं छान पलटी झालेत आपले आप्पे सगळे. दुसऱ्या साईडने पण परतून बघूया. छान गोल्डन झालेत आपले आप्पे. आता काढून घेऊया. झालेत आपले दोन्ही साईडनी. असे गरमागरम आपली आप्पे रेसिपी रेडी आहे. एकदम बाहेरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असे आपले आप्पे झाले. एकदम टेस्टी आणि हेल्दी अशी रेसिपी आहे. नक्की करून पहा तुम्ही. ग्रीन चटणी बरोबर किंवा दह्याबरोबर सर्व करू शकता तुम्ही. कोथिंबीर पुदिन्याची चटणी बनवायची ग्रीन.